ह्यावेळीची श्रीरामनवमी श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने वर्ष 114वे साईबाबा आहेत असं असं असताना या रामनवमीचा उत्सव चालू झाला, तो आजही कंटिन्यू चालू आहे. या रामनवमीमध्ये 6 एप्रिल 25 ते 10 एप्रिल असा 4 दिवसाचा भव्य दिव्य मोठा कार्यक्रम होणार आहे. तर ह्या 4 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये भजन संध्या असतील, मानाची कुस्ती असतील, तमाशा असतील, फूड फेस्टिवल असेल, तर अजून लावण्याचा कार्यक्रम असेल, तर या सगळ्या अनेक प्रकारचे चांगले चांगले पैठणी साडीचा खेळ बी आहे, नाटक पण आहे याच्यामध्ये, रायबा म्हणून असं नाटक आहे, वेशभूषा स्पर्धा आहे. यावेळेस असं पाहिलं तर 114वी जी रामनवमी आहे तर याच्यात अनेक कार्यक्रम होत आहे. तर याचा आनंद घेण्यासाठी सर्व शिर्डी ग्रामस्थांनी व पंचक्रोशीतील जेवढे गावं आहे त्यांनी या रामनवमीचा आनंद जरूर घ्यावा अशी मी आव्हान करतो, विनंती करतो. खास महिलांसाठी यावर्षी भव्य लकी ड्रॉ, त्यानिमित्ताने 114वी रामनवमी असल्याने 114 पैठणींची बक्षीस ठेवलेलं आहे. तरी मी सगळ्या महिलांना विनंती करतो की या भव्य पैठणी कार्यक्रमामध्ये सर्व महिलांनी सहभाग व्हावा. तसंच फूड फेस्टिवलचंही मोठं आयोजन केलेलं आहे. या फूड फेस्टिवलमध्ये सगळ्या महिलांनी आपले फूड स्टॉल लावून आपल्या कलागुणांचा एक प्रदर्शन दाखवून याच्यात आपला एक सहभाग असावा आणि शिर्डीकरांचा कसा द्विगुणित आनंद व्हावा याकडे सर्व महिलांनी सहभागी व्हावा असं मी विनंती करतो. पाहिलं तर यावर्षी दीपक भाऊ वारुळे यांची सर्वानुमतेने निवड झालेली आहे. 2 बैठका होऊन ज्येष्ठ, युवा, सर्व राजकीय पुढारी, कार्यकर्ते सर्व बसून एकमताने त्यांची आनंदाने निवड करण्यात आलेली. तसं पाहिलं तर दीपक भाऊच्या मार्गदर्शनाखाली सर्वच युवा आसन, ज्येष्ठ आसन, सगळेच याच्यात आपलाही वाटा असावा कामाचा म्हणून सर्व सहभागी होऊन सर्वही काम करू राहिले. आणि मी आव्हान करतो सगळ्यांना की सर्व ज्येष्ठ आसन, युवक आसन, या रामनवमीचा सर्वांनी आनंद घ्यावा.